नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे? स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती. तर मंडळी, सकाळी आम्ही गेलतो आपले डी एच के हायस्कूलवर नारळी पौर्णिमेच्या आणि आत्ता आम्ही वर्सोवेशी आलो इथं. आता डायरेक्ट आलो आहे कोली कोंढरीमध्ये. इथंच गौर बसतात, म्हणजे नारळी पौर्णिमेच्या दिवशी गौर बसतात आणि त्यांचाच आज पारंपरिक डान्स तुम्हाला या व्हिडिओमधून मी दाखवणार आहे. तो आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरू करूया आजचा व्लॉग. आता कोली कोंढरीमध्ये आलोय, आतमध्ये जाऊया, पहिले गौराईचे दर्शन घेऊया, त्याच्यानंतर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला आतमध्ये आलोय घरामध्ये आणि बघा समोर दिसतंय लाडाची गौराई, मस्त डेकोरेशन केलेलं आहे. दरवर्षी यांचं डेकोरेशन सुंदर असते, भारी असते. हे बघा गौराई बघा एकदा, खूप भारी वाटतं. अं, कोणच्या घरात दादा ही गौराई बसते आपल्या?
पांडुरंग देवजी कोळी.
पांडुरंग देवजी कोली यांच्या घरात गौराई बसते दरवर्षी, नारळी पौर्णिमाच्या दिवशीच ना?
देवजी कोळी दरवर्षी या साईडला कोली कोंढरी पाड्यातल्या सर्व कोलने मस्त सजून नटून आलेले आहेत. आणि आपल्या मला सांगा तुमचं नाव काय आणि आई तुमचं नाव? मला सांगा आपली ही जी गौराई आई आहे ती कितव्या वर्षीपासून तुम्ही मांडत आले या घरामध्ये?
एक्केचाळीस वर्ष झाली.
एक्केचाळीस वर्ष आली. अच्छा, तेव्हापासून तुम्ही ही गौराई मांडत आलेले आहेत. आणि तेव्हा कशामुळे या घरामध्ये मांडत आलेत तुम्ही?
गौर म्हणजे पोरीशी मांडलेली.
आमच्या गावातल्या मुलींची मांडलेली होती.
गावातल्या मुली ती गौराई त्यांची ती
हा, गावातल्या मुलींशी मांडलेली होती गौर.
हा, त्यांचा थोडासा प्रॉब्लेम झाला म्हणून त्यांनी आमच्या घरात जागा हवा ना म्हणून त्यांनी आम्हाला विचारलं काय तुमच्या घरात मांडू काय गौर, तर आम्ही आम्ही दिली परमिशन त्यांना का तुम्ही मांडा,
विचारले आम्ही मांडताव गौर म्हणून. आमचे आमचे सासू ससरा होता ना, त्याने सांगला का मांडा
गौराईला मांडा म्हणून सांगितलं.
आमचा सासरा बी आजारी होता, आपण सगळं दिलं आमचा.
हां, ठीक आहे. आणि याचा लाभ तुम्हाला सुद्धा भेटलेला आहे?
हो हो भरपूर.
भेटलेला आहे भरपूर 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 दिलाय.
भरपूर. काय अनुभव काय सांगाल?
काय सांगायचं सांगशील तेवढा थोडा माऊलीचा
सांगशील तेवढं कमीच आहे, जास्त म्हणून.
आणि आणि ही गौराई बघ नारळी पौर्णिमेच्या दिवशीच बसतं का?
सगळ्यांना उभी. हो हो हो
दीड दिवसाची असते आपली पाहुणे.
दीड दिवसाची.
आणि या ज्या सगळी आपल्या तरुण पिढी आहे आपली, जी सर्व गाणे वगैरे बोलते, त्यांच्याविषयी काय बोलाल?
त्यांच्याविषयी म्हणजे काय, त्यांची आम्हाला भरपूर साथ दिली, त्यांची सगळ्यांची आम्हाला साथ दिली.
त्या साथ दिली हो त्यांची आम्हाला, म्हणजे या पोरींची साथ दिली.
त्यांची असं म्हणजे कधी आम्हाला कधी काय ते बोलल्यात ना का त्यांना.
कारण का हल्लीच्या जवान मुली अशा गाणं पारंपरिक
नाही नाही नाही
नाही नाही
गाणं बोलताना दिसत नाही आपल्याला कुठे.
नाही, आपण आम्हाला तिची पक्की साथ दिली.
नाही बोलत नाही, पण त्यांनी आम्हाला परमिशन, म्हणजे आम्ही विचारलं, त्या सगळ्या आल्या, सगळ्या जणी
शेवटी तिचीच
हा हा
हौशीत
कृपेने येतात नाही
हा हा तिचा बोलवणं आला का सगळी
ठेवत सगळ्या त्या आल्या
त्या आईल्या हो.
बरोबर येतात बरोबर.
आल्या हो.
आम्ही नाही बोलले तरी त्या येतात. तिचा तर की
हा ती
आणि त्या नाही बोलल्या तरी स्वप्नात जाऊन असं सांगते का बाबा मी आले,
सांगताय
काय मी तुम्ही आला,
असं आहे,
मग ती येते.
मग तुम्ही
तुम्ही या माझ्याजवळ
माझ्याजवळ
या,
नाचायला, मग ते आम्ही सगळे एकत्र जवळ येत आहोत.
महिनाभर पुढेच येतोय.
असं आहे काय?
कोण नाही बोलला ना तर त्याला जाते आणि स्वप्नाने सांगते का तुम्ही उठा आणि नाचायला या आमच्या
मग या
या नाचायला म्हणून अशी
जवळ,
असं आहे.
साक्षात.
पोरीच्या रूपान जाते.
कोणत्या बी यान जात आहे.
पुढे सरका, पुढे सरका.
इकडे बघा व्हिडिओ. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ आपण इथंच एंड करूया आणि ह्यांचा पण ऐका.
आमचा डान्स आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि पुढ हा आणि पुढच्या वर्षी असाच जोश पाहिजे आणि असाच स्टार्ट असला पाहिजे. चला, जय जय.